जय गुरुदेव. गुरुवर्य परमपूज्य सद्गुरू सेवक श्री अरुण काका व गुरुमाऊली अन्नपूर्णा यांच्या चरणी नतमस्तक नमन व गुरुतुल्य ज्ञानपीठाचार्य आनंदयोगी श्री सेवकराम गुरुजी यांचे चरण स्पर्श करतो. आज मी मनोगत फक्त दोन ओळीमध्ये व्यक्त करणार आहे. आपल्या आनंद आश्रमामध्ये ज्या वेळेला गुरुपौर्णिमा हा उत्सव साजरा होतो, त्यावेळेला तो उत्सव असा आहे की विश्वात कुठे न साजरी करणारी अशी गुरुप्रतिपदा हा उत्सव त्या ठिकाणी साजरा केला जातो. तसाच मला एकदम आठवलं की हा आनंद आश्रममध्ये उल्हासनगर केंद्रामध्ये गुरु शिष्य स्मृती उत्सव हा त्याचप्रमाणे कुठे साजरा न होणारा गुरु आणि शिष्याचा उत्सव या ठिकाणी पहिला प्रथम साजरा होतोय. आणि त्यासाठी हे सर्व आपल्याला पाठबळ हे गुरुदेव देत असतात, यात तीळ मात्र शंका नाही, हे माझे मनोगत आहे. त्यानंतर एक प्रचिती कथन करतो. माझा मुलगा हर्षल याला नोकरी लागत नव्हती, त्यावेळेला सतत जायचो अण्णांची इथे चरण स्पर्श करायचे, बाहेर निघून यायचे. सारखं हेच असायचं, पाया पडायच्या, दर्शन घ्यायचे आणि बाहेर यायचं. अण्णा मला एक दिवस बोलले, महाजन सर तुम्ही नुसते येतात, लोक माझ्याशी तासन तास गप्पा मारत बसतात, आपलं गाराणं सांगत असतात, कोणी काही मागतो कोणी काही मागतो, तुम्ही फक्त येतात, दर्शन घेता आणि निघून जातात, तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? म्हटलं मला काहीच प्रॉब्लेम नाही गुरुजी काका, तुमचा फक्त आशीर्वादाचा हात माझ्या पाठीशी असावा एवढंच मला पाहिजे. बरं एवढंच ना बोलले, ठीक आहे. आणि स्मित हास्य केलं. यानंतर स्वतः अण्णा बोलले, त्यावेळेला मुलाला नोकरी नव्हती, म्हणे नाही तू काहीतरी चिंतेत दिसतोय. म्हटलं अण्णा हर्षलला नोकरी लागत नाही, तो बऱ्याच ठिकाणी इंटरव्ह्यू देऊन आलेला आहे, पण इंटरव्ह्यू चांगली गेलेली आहे आणि त्याला कॉल लेटर येण्याची आशा आहे, पण कॉल लेटर येत नाही. एवढंच ना म्हणे, त्याला माझ्याकडे आनंद आश्रमामध्ये पाठवून दे, त्याला कुठली कंपनी हवी असेल आणि त्याला पॅकेज किती हवं असेल त्याच्यापेक्षा 3 लाखाने जास्त पॅकेज मी या ठिकाणी बसल्या ठिकाणी 3 दिवसात त्याला देतो, त्याला फक्त माझ्या दर्शनाला पाठवून दे. मी मुलाला सांगितलं की तुला काकांनी बोलवले दर्शनाला, पण तो बोलला की नाही मी जाणार नाही, कारण की तो बोलला मला असा आशीर्वाद नको आहे, कारण की काका हे भक्तांसाठी सेवकरांसाठी अथक परिश्रम घेत असतात, मी पाहिलेलं आहे, रात्रंदिवस त्यांच्यासाठी झटत असतात, मनोकामना त्यांच्यासाठी फळप्राप्तीसाठी सद्गुरूंजवळ प्रार्थना करत असतात रात्र जागून, म्हणून मला हे असं नको आहे. ठीक आहे, जशी तुझी इच्छा.
मग त्याने काय केलं, 100 दिवसाची सेवा स्वीकारली. आनंद आश्रममध्ये 100 दिवस मी काम करेन. 100 दिवस करता करता तब्बल त्याचे 8 महिने त्या ठिकाणी सेवेचे झाले. त्याच्यामध्ये लॉकडाऊनचा पिरियड होता. त्याच्या सेवेबरोबर लहान मुलगा इथे तब्बलजी म्हणून बसलेला आहे, चिन्मय महाजन, तो सुद्धा त्या ठिकाणी त्याची सेवा कमी होती, पण याची 8 महिने असेल तर त्याची 6 महिने होती. 6 महिन्यानंतर ती सेवा केली, त्याला उत्तम पद्धतीची नोकरी मिळाली, अपेक्षित पॅकेज मिळालं. लग्न होत नव्हतं, लग्नाकरता बरेच ठिकाणे यायचे, मुलगी पसंत करायची पण मुलीची आई नाही म्हणायची आणि असे बरेच काय काय प्रॉब्लेम यायचे. मग असे चिंतित असताना पत्नीनं आम्ही इथे आनंदाश्रममध्ये गेलेलो होतो गणपती विसर्जनाच्या आधी. त्या दिवसामध्ये गुरुमाऊली अन्नपूर्णा माता यांनी मिसेसला विचारलं, काय हो तुम्ही थोडेसे नाराज दिसताय? मिसेसने सांगितले की हो, मुलाचं लग्न जमत नाही या ठिकाणी, म्हणून मी थोडंसं चिंतेत आहे. काही काळजी करू नको म्हणे, तू या वेळेला महालक्ष्मीच्या दर्शनाला ये, तिथे तुझं गाराणं घाल, तुझं लग्न झालंच म्हणून समज तुझ्या मुलाचं. आणि तसं केल्यानंतर त्या ठिकाणी गेलो, गाराणं तिने घातलं महालक्ष्मीला आणि त्याच वर्षी गुरुमाऊलीने दिलेला शब्द हा खरा झाला. गुरुमाऊली तेवढ्याच ताकदीची आहे. जसे आपले गुरुदेव ते मनातलं ओळखून आपल्या इच्छा पूर्ण करतात, त्याचप्रमाणे गुरुमाऊली सुद्धा आपल्याला दिलेला शब्द हा पूर्ण झाला म्हणून समजा, यात मात्र शंका नाही. एवढं बोलून मी रजा घेतो. जय गुरुदेव.